या राशीच्या लोकांनी चुकूनही घालू नये चांदीची अंगठी, नाहीतर दुष्परिणाम भोगावे लागतील. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मानवाचे जीवन हे वेगवेगळ्या गोष्टीला जोडलेले आहे. मग ते नवग्रह असतील, नक्षत्र असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या रूढी आणि धर्म परंपरा असतील, या सर्वांचा प्रभाव मानवाच्या जीवनावर पडत असतो. वेगवेगळे रंग आणि वेगवेगळ्या प्रकारचे धातू, विविध विधान आणि तिथी यांचा प्रभाव मानवी जीवनावर पडत असतो. विश्वातील प्रत्येक व्यक्तीचा संबंध नवग्रहाशी येतो आणि तसाच ईश्वराशी सुद्धा येतो. जर आपण चांदीच्या वस्तू वापरत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, चांदीवर शुक्र आणि चंद्र यांचा प्रभाव असतो आणि म्हणूनच ज्या लोकांना अतिशय राग येतो, जे शीघ्रकोपी असतात, अशा लोकांनी चांदीची अंगठी अवश्य घालावी. ते चांदीची चैन सुद्धा गळ्यामध्ये घालू शकतात. अशी ही चांदीची अंगठी व चैन घातल्याने लोकांना त्यांच्या रागावर नियंत्रण मिळवता येईल, कारण शुक्र आणि चंद्र शीतल असतात आणि हे माणसांच्या क्रोधावर गारवा निर्माण करण्याचं काम करत असतात. आणि अशा या दोन ग्रहांचा प्रभाव असणारी ही वस्तू कोणत्या लोकांनी घालायला हवी आणि कोणत्या लोकांनी घालायला नको याचे ज्योतिषशास्त्रात अनेक नियम ठरलेले आहेत. आणि या नियमानुसार तीन राशी आहेत की ज्यांनी चांदीची अंगठी वापरू नये. चांदीची अंगठी वापरल्याने त्यांच्या जीवनावर कोणता प्रभाव पडू शकतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. चांदीचे अनेक गुणधर्म आहेत, अनेक फायदे आहेत आणि चांदीची अंगठी जर तुम्ही वापरत असाल तर चांदीची अंगठी वापरल्यामुळे चांगले परिणाम घडतात. मात्र अशा तीन राशी आहेत ज्यांना चांदीची अंगठी घातल्याने त्यांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम घडतात. यातील पहिली रास म्हणजे मेष राशी. जर आपली मेष राशी असेल तर आपण चुकूनही चांदीची अंगठी घालू नका. या राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी घातल्याने तुमच्या जीवनातील सुख शांती निघून जाईल. समृद्धी पैसा आपल्या घरात टिकणार नाही. चांदीची अंगठी हे आपल्यासाठी अतिशय शुभ मानण्यात आलेले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपण चांदीची अंगठी, चांदीचा ग्लास अजिबात वापरू नका. हे दोन वस्तू तुमच्यासाठी कारक नाहीत. दुसरी राशी सिंह राशी. आपल्या सर्वांना माहीत आहे की सिंह राशी सूर्याचा सर्वाधिक प्रभाव असणारी रास आहे. म्हणूनच सिंह राशीच्या लोकांनी जर चांदीची अंगठी घातली तर त्यांना उद्योग व्यवसायात मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी जर चांदीची अंगठी घातली तर त्यांची आर्थिक स्थिती हळूहळू डगमगायला लागते. मात्र त्यांना थेटपणे कळत नाही. त्यांच्या संपत्तीत कमतरता येऊ लागते आणि त्यांचा पैसा हळूहळू कमी होऊ लागतो. म्हणून सिंह राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी घालू नये. तिसरी रास म्हणजे धनु रास. जर आपण धनु रास असेल तर त्या ज्योतिषशास्त्रानुसार आपण चांदीची अंगठी अतिशय अशुभ मानली गेलेली आहे. असे म्हणतात की जर तुम्ही चुकूनही अशी अंगठी घातली तर त्या लोकांना मोठ्या दुर्घटनेसमोर जावं लागतं आणि अशी ही दुर्घटना भविष्यामध्ये मोठे अनेक प्रकारे अडचणी निर्माण करतात. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही ऐकलात तर धनु राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी अजिबात घालू नये. वास्तुशास्त्रानुसार या राशींच्या लोकांनी चुकूनही चांदीची अंगठी घालू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.